आजचा जो व्लॉग आहे आपला 50वा व्लॉग आहे डेली व्लॉगचा. पूर्ण हे आहे ना, हे सर्व फुटलं होतं, हेडलाईट हे सर्व दाबलं होतं आणि हे सर्व हे निघालं, सर्व काच पण फुटली आहे आपली. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहे तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच असायला हवं. आज डायरेक्टली मी ब्लॉग चालू करते गोरेगावला पोहोचून. आणि गोरेगावला पोहोचला आणि बघा पाऊस चालू झालाय, छत्री उघडावी लागली मला. Palghar मध्ये काहीच पाऊस नव्हता. आणि आज आहे आपला मच्छीमार सोसायटीचं विसर्जन, 7व्या दिवसाचं गणपती बाप्पांचं. तर आज तर संध्याकाळी खूप आज धमाल येणार आहे आपल्याकडे, आपल्या गावामध्ये. तर मला आज ऑफिसमधून सुद्धा लवकर निघायचं आहे. तर आज तर ब्लॉगमध्ये फुल डान्स होणार आहे, नाचणार आहेत, मजा येणार आहेत, खूप मजा करणार आहे. टाइम बघा 9 वाजून 25 मिनिट झाले. मी जस्ट Palghar मध्ये पोहोचलोय आणि आज तर Palghar मध्ये फुल आणि ट्रॅफिक जॅम आहे. बाप्पांचं विसर्जन चालू आहे बघा. बाप रे बाप, आज तर फुल आणि धमाल आहे Palghar मध्ये. यार Palghar ला पोहोचलो आणि पाऊस चालू झाला. यार पावसा सर्वांना मजा करू दे, एन्जॉयमेंट करू दे. सर्व ठिकाणी डीजे, मागे दोन गणपती बाप्पांची मूर्ती आहेत, तिकडे पुढे पण भरपूर चालू आहेत. म्हणजे आज Palghar फुल हाऊसफुल आहे, खूप म्हणजे खूप जास्त गर्दी आहे आणि Palghar मध्ये गणपती बघण्यासाठी खूप मजा येते. हे बघा ना, पूर्ण लाईन आहे बघा, इथपासून इथपार पूर्ण लाईन आहे बघा. फुल ऑन धमाल बघा. Palghar मध्ये जेवढ्याच गर्दी पाहिजे होती, वाटली होती मला, जेवढी गर्दी एक्सपेक्ट केली होती, पण तेवढ्याच काहीच गर्दी नाही. कदाचित पाऊस पडतोय त्यामुळे जास्त पब्लिक नाहीये, किंवा कदाचित 7व्या दिवसाचे गणपती बाप्पा विसर्जन कमी असतील, 11 दिवसाला भरपूर असतील, असं पण असू शकतो. आणि बघा तिथे समोर एक बाप्पाचा येतात. तुम्हाला सांगायचं राहून गेलं, आजचा जो व्लॉग आहे आपला 50वा व्लॉग आहे डेली व्लॉगचा. आपण डेली 50 दिवसापासून व्लॉग करतोय. खूप मजा आली तुमच्यासोबत. तुम्ही खूप चांगला मला सपोर्ट दिला, खूप रिस्पॉन्स चांगला दिलाय, खूप तुम्ही चांगला कमेंट करतात, लाईक करतात, शेअर करतात, त्यामुळे तुमच्या सर्वांचा मनापासून धन्यवाद. आणि एक सांगायचं राहिलं तर मला असं वाटतं की तुमच्यापासून काही लपवलं नाही पाहिजे, म्हणून मी क्लिअर करतोय. जेव्हा बाप्पांना आपल्या घरी आणायचं होतं, गणपती बाप्पांना, आणि त्याच्या फर्स्ट डे मी बाप्पांना आणलं, त्याच्या फर्स्ट डे आधीच रात्री माझं ऍक्सिडेंट झालं होतं. माझं म्हणजे आपल्या ह्या गाडीचं दाखवतो, हे बघा दिसतंय पूर्ण हे आहे ना, हे सर्व फुटलं होतं, हेडलाईट हे सर्व दाबलं होतं आणि हे सर्व हे निघालं, सर्व काच पण फुटली आहे आपली गाडीची, हे सुद्धा दाबलं होतं. आता पेंट करायचं बाकी आहे आणि हा मिरर सुद्धा फुटलाय. पेंट करायचं बाकी आहे, कारण की बाप्पांना घरी घेऊन यायचं होतं आणि मला गाडीमध्येच आणायचं होतं, म्हणून मी असं त्यांनी मला त्या मित्र आहे माझा मित्र म्हणजे चांगला गॅरेजवाला मुलगा आहे त्याने, तर मला एका दिवसात ही गाडी पूर्ण रिपेअर करून दिली होती, एका दिवसात. म्हणजे तुम्हाला मी फोटो इथे शेअर करतोच, तुम्हाला समजेलच गाडी किती डॅमेज झाली होती, खूप जास्त डॅमेज झाली होती. पण त्या मुलांनी, त्या गॅरेजवाल्यांनी मला एवढं फास्ट काम करून दिलं ना, कारण की मला बाप्पा आणायचा होता आणि मी घेऊन सुद्धा आला, बाप्पांना विसर्जन सुद्धा केलं. आणि माझा विचार केला आज 50 दिवस आहे आपला ब्लॉगचा, तर मला तुमच्याशी सर्व काही खरं बोलायला पाहिजे, जेणेकरून आपली बॉन्डिंग चांगली जमेल. आणि मला तुमच्यापासून मला काही लपवायचं मिळत नाही, म्हणून मी जे आहे ते तुमच्याशी आता शेअर केलं. गाडीचं खूप सारा खर्च झाला, ठीक आहे, झालं ते झालं. आणि कसं ठोकली ही कार, वर्ल्डवरून रात्री येत होतो आणि पनवने बोलत होते आणि अचानक म्हैस ते झाडामधून बाहेर निघाली आणि आम्ही डायरेक्ट त्या म्हैसीला ठोकले आणि व्यवस्थित होते. म्हैसीला काय झालं नाही, तिला आम्ही थांबून बघितलं सुद्धा, म्हैस पण व्यवस्थित निघून गेली, ती इव्हन पडली सुद्धा नव्हती. आम्ही नॉर्मल 40 ते 45 स्पीडने होतो. <laughs> ठीक आहे, आता जे होते चांगलं, जे होते ते झालं. आता पुढच्या नेक्स्ट टाइम पासून मी लक्ष ठेवेल ट्रॅव्हलिंग करताना वेळी की कोणत्याही प्राण्यांना त्रास होणार नाही माझ्यामुळे. बस हेच सांगायचं होतं मला तुम्हाला भरपूर दिवसापासून. आज उद्या आज उद्या सांगेल, पण आज नेमकी 50वा दिवस आला चांगला लकीली, तर मी हे शेअर करतो तुमच्याशी. आणि बघा, इथे तर नक्षणी चीज केक पाहिलं बघा, चीज केक सुद्धा घेऊन आलोय. हो, काय ड्रॉइंग केलं तू? काय केलंय?
आई, खोलून दे.
अरे पण तुला माहिती नाही काय रे, तू ड्रॉइंग तू करतो ना, मग तुला माहिती नाही?
ते.
दोन दोन केलंय. दाखव इथे जवळ घेऊन ये. हो हो, बाप्पांची ड्रॉइंग केली तू? अशी नाही, अशी अशी. वाव, तू केलं बाप्पांना? हो, दुसरी कुठे आहे?
एवढंच आहे.
अच्छा, ही एकच आहे ती. वा रे नक्षू, गुड बाय. छान छान, मस्त. 10 on 10 marks. Wow, 10 on 10 marks, good job. Colours करतोय. वा मस्त वा. हे बाप्पांची मूर्ती आहे फोनमधली आणि पनूने बनवलाय. वा, हे चांगली करतो तशी. हा नक्षू, आणि तुला काय करतोय? कलर्स भरतोय ना? चल मस्त, सेम सेम करू नका बापांना, ठीक आहे. मस्त पेंटिंग केली नक्षने कलर्स करून ना. दाखव आत काढ. ओ गणपती बाप्पा. काय काढलंय?
मोदक.
मोदक तुला तर काढता बघू, तू काढ चल.
आलं ना.
कुठे काढला का तो मोदक आहे?
हे बघ. आता काय मोमोज वाटतं तुम्हाला?
वाव, मोमोज. वा, कशी वाटली तुम्हाला ड्रॉइंग नक्षूची? नक्कीच कमेंट करा हा नक्षू.
चांगले आहे तर कमेंट करा, लाईक करा.
हो हो, करणार ते कमेंट, लाईक करणार. चलो bye bye, good night.
Good night.